तर शेवटी आता राज्यामध्ये महायुती म्हणून आम्ही काम करत असताना किंवा महायुतीतील प्रमुख पक्ष जो मोठा पक्ष म्हणून पाहतो तो भारतीय जनता पार्टी आहे, त्या खालोखाल शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. तिन्ही पक्षातल्या प्रमुख नेते मंडळींना पहिली मंत्रिमंडळामध्ये संधी दिली जाणार आहे आणि त्यानंतरनं नवीन चेहऱ्यांना देखील संधी देण्याचा प्रयत्न आमचे नेते मंडळी करतायत. उद्याच्या काळामध्ये माझ्या पक्षश्रेष्ठीने जर ही जबाबदारी दिली तर नक्कीच ती स्वीकारून पक्षवाढीकरता किंवा तालुक्यातील विकास कामांकरता अधिक झोकून देण्याचा देखील माझा प्रयत्न असणार आहे.
अजितदादा असेल, सुनील तटकरे असतील, यांनी काही तसं कल्पना दिलेली आहे, काही सूचित केले तुम्हाला?
अशा पद्धतीनं मी स्वतः व्यक्तिगत कुठली इच्छा माझ्या नेत्यांकडे व्यक्त केली नाही, परंतु मावळ तालुक्यामध्ये ही विधानसभेची निवडणूक होत असताना ज्या संघर्षातून किंवा ज्या परिस्थितीतून सुनील शेळकेच्या मागे ही जनता उभी राहिली आणि 1 लाख भराच्या पेक्षा अधिक मताधिक्य देऊन विजय केला, त्याचाच विचार माझे नेते मंडळी देखील जरूर करतायत. आणि शेवटी पक्षाला देखील आता उद्याच्या काळात किती जागा मिळत आहेत, किती मंत्रिमंडळ मिळत आहेत हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे.
तुमचे कार्यकर्ते तर अगदी नागफणी चुळक्यावर जाऊन पोहोचले, तुमचा फ्लेक्स लावते.
कार्यकर्ते आमचे हौशी आहेत, त्यांनी देखील त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु या भागामध्ये अनेक युवक संघटन एक चांगल्या पद्धतीनं आम्ही बांधण्याचा मागच्या काही वर्षापासून प्रयत्न करतोय आणि युवा शक्ती एक चांगल्या पद्धतीनं माझ्या मागं ठाम उभी आहे. माझ्या महिला भगिनी देखील जेवढ्या ताकदीनं उभ्या आहेत तेवढ्या तर मला वाटतं की महाराष्ट्रात देखील कुणाच्या मागे एवढ्या आया बहिणी उभ्या नसतील, एवढं प्रेम आणि विश्वास ही मावळची जनता करताना मी सातत्यानं पाहतोय. निवडणुकीच्या काळात अनेकांनी एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्वसामान्य माणसांनी ही निवडणूक हातामध्ये घेऊन 1 लाखापेक्षा अधिकचं मताधिक्य दिलं, याचा मला नक्कीच अभिमान आहे.